नमस्कार मित्रांनो, आपण गेली 2-3 दिवस आपण अळंबी जी पाहत आहोत ती आज आपण फायनली ती काढणार आहोत. तर आपण चाललो आहे तिकडे आणायला. सकाळचे 6:30 वाजलेत आणि आपण आता अळंब्यांच्या साईडला आपण निघालो आहोत अळंबी काढायला. चला तर मग जाऊया पुढे. मित्र, सकाळीचे 6:30 वाजले आहेत, थोडा अंधार आहे. तर अळंबी पूर्णपणे तयार झाले आहेत, तुम्ही पाहू शकता, पूर्ण तयार झाले अळंबी छानपैकी. हे पहा, तर आपण आता ते एक एक काढणार आहोत. चला आता मग काढूया आपण. गेले 3 दिवस आपण ती अळंबी पाहत होतोच. आजचा चौथा दिवस, चौथ्या दिवशी आपण ती काढत आहोत. तुम्हाला मी स्टार्टिंगपासून व्हिडिओ दाखवला, जेव्हा 4-5 अळंबी वरती आले होते तेव्हापासून मी तुम्हाला ह्या व्हिडिओ दाखवत होतो. ज्यांनी पाहिलं नसेल स्टार्टिंगचे व्हिडिओ पहिल्या दिवसाचे, त्यांनी जाऊन पहा. आपण सुरुवातीपासूनच हा व्हिडिओ तयार केला आहे. जेव्हा 4-5 अळंबी वरती आले होते तेव्हापासून हा व्हिडिओ मी तयार करत आहे.
पाहिलात, ही आहेत प्युअर असली अळंबी, जी आपण मुंबईमध्ये किंवा शहरामध्ये जी तयार करतात अळंबी, जी कृत्रिम पद्धतीने, त्या अळंबींची आणि ह्या अळंबींची टेस्टमध्ये खूप फरक असतो. ही अळंबी आहेत ते ह्या टेस्टमध्ये खूप चांगले असतात आणि जी मार्केटमध्ये मिळतात अळंबी ते तुम्हाला त्याची चव तुम्हाला वेगळी लागते. पाहिलात मित्रांनो, चला तर मग असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, असेच नवीन नवीन व्हिडिओ. चला तर मित्रांनो, पाहिलात ना तुम्ही आता हे अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ असतात ऑर्गॅनिक कॅप्टनमध्ये. तर तुम्ही हा यूट्यूब चॅनल दरवेळी पहा, नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ मिळतील यामध्ये. चला तर मग धन्यवाद.